नमस्कार, आजच्या SAVITA's VLOGमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता मी चालले आहे गौराईला आणायला. माहेरून आली, थोडा आराम केला, त्यानंतर आता गौराईला आणायला चालले. सगळ्या महिला आता पुढे गेल्या आहेत, मी राहिले पाठी. कशा सोडणार ते तिरड्याची झाडं असतात ना, ते आता शोधणार कशा महिला, तेच बघायला पाहायला मजा येणार आहे. कारण की चिखल आहे, भीती पण वाटते, कुठे साप आहे का किंवा त्या चिखलात कुठे पाय गेलं तर ती पण भीती वाटते. पण गौराईसाठी सगळं काही करू शकतो आपण, कारण की गौराईला आपण एकदम छान सजवून तयार करून गाणी बोलून तिला मस्त वाजत गाजत किंवा गाणं बोलत तिला आपल्या घरी न्यायचं आहे. या उद्देशाने आता आलेल्या आहेत सगळ्या महिला. खरंच मस्त वाटणार आहे. तर चला माझ्यासोबत. तिरड्यापासून झाडं कशी फोडतो आम्ही गौराईसाठी आणि काय गंमत पाहायला भेटणार आजच्या व्लॉग तुम्ही बघाच, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत खरंच ब्लॉग बघा. Let's go. आणि आजची ह्या वर्षीची गौर कोण आणणार आहे?
रोशनी माने.
नवीन नवरी आहे, या वर्षी झालं लग्न.
हा, आमच्याकडे नवीन नवरीला चान्स देतात.
आणि आपल्या गावात परंपरा आहे का नवीन नवरीला मान द्यायचा असतो?
हा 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 किंवा माहेरवाशीण असेल तिला पण देतात.
पण मग ते गवर आणले की तिनेच व्हायचं असतं ना?
नाही नाही, असं काय नाही.
आमच्याकडे तसं आहे.
ये लवकर.
हो का?
नाही, असं काय नाही.
असं काही नसतं.
नाहीतर
हा
आता म्हणजे गौर आणणार, गाणं
आमच्याकडे कसं आहे,
हा हा हा
बोलत आणणार ना, मग नवरीने पण नाव पण घ्यायचं असतं.
कोणीला बोलणार तर.
हा, घेऊ शकते ना.
आता लगेच घ्यायचंय.
नाही नाही नाही, घेऊ शकते, घेऊ शकते, असं काय नाही.
आता नाही नाही, गौरीला आपण घरी बसवली ना, तयार ठेवा नाव.
हा, बरोबर.
हो हो, तयार.
चला गौर आणायला.
ओके.
ती खालच्या ओढातली गौर ना?
हा,
उई,
चिकट आहे, चिकट आहे. चौकात जावा.
खालच्या ओढातली गौर का?
हा, खायच्या म्हटली. कशाला झाली गाडी?
गाणी बोला.
वाले
हा वहिनी मस्त बोला, बोला गाणी बोला, आपण नंतर भेटू.
आहे ना? व्हिडिओ कॉल घेऊ दे. नंतर भेटू.
हो, छान तयार करा गौराईला. रेखाताई बोला गाणं गौराईचं, आपण दोघे मागे राहिलोय.
गौराई बोले मला माहेर दिसे गे, माहेर दी.
ही सुंदर सुंदर निसर्गामध्ये अशी सुंदर सुंदर झाडं लपलेली आहेत, ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. कोणती कोणती झाडं, कुठल्या आयुर्वेदिकची पण झाडं आहेत, म्हणजे कसलंही सर्दी खोकला किंवा ताप किंवा स्किन इन्फेक्शन जे काय असेल, कोणताही आजार असेल ना, इथे कुठे ना कुठेतरी झाडामध्ये आयुर्वेदिक झाड लपलेलं आहे. कुठलंही झाड आपल्याला माहिती नाही, ज्यांनी आयुर्वेदिक अभ्यास केलेला आहे त्यांना लगेच सापडेल. आणि खरोखर कधी गावची लोकं आजारी पडलीत ना एमर्जन्सी, तरी अशीच झाडापाळ्याचा वापर करून त्याचा औषधाचा काढा करून पियाला जातं. खरंच मजा. आमच्या गौराईसाठी आम्ही तिरडे काढतोय, शोधाशोध चालली आमची.
शोधा शोध.
वरून डोंगरावरून खाली रस्त्यावर आलो आम्ही शोधत शोधत.
गावापासून कोसो दूर.
अगं किती मोठा आहे.
गावात आहेत तेवढे, रस्त्याला नाही आहेत.
हे बघ, भारी ना.
पण कसा असाच घ्यायचा आहे?
बघू आता.
कारण की जास्त पण मोठा.
ते बघ जेवढं असतं ते घेतील मग बायका. ओमलीला गेली तर फायदा झाला. मी काय वाटतं सापा इकडची भीती वाटते ग. गाडी येते. भेटला एक तिरडा भेटला, मोठा भेटला.
हा मध्ये लावू.
इथे ठेवते ना आता.
मोडतात.
वेळी आलेत ना त्याच्यामुळे असं होतं.
हा, जॅम होतात ते एकदम.
आपण कसं रस्त्याच्या बाजूला बघितलं होतं ना, कसे मोठे मोठे तिरडे भेटलेत ना आपल्याला.
हा, ऍक्च्युली मोठीच पाहिजे, पण वरती पाहिजे होते ना.
त्या गेल्यात कुठं काय माहिती शोधायला. खाली जास्त जाऊ नको, हातात येईल तेवढंच घे बस.
लाकडं.
भरपूर काढले आपण. घे ते पण घे.
ऍक्च्युली हा ना, माझा फर्स्ट आहे लग्नानंतरच इकडचं सासर.
गणपतीवर तू पहिल्यांदा आलीस ना? माहेरी येतेस?
हा, दरवर्षी.
दरवर्षी येते? भारी.
पण खूप, पण इकडच्या पद्धती जरा वेगळ्या आहेत.
आवडतं गौर गणपतीला यायला? ओके, तुझ्याकडच्या कशी पद्धत आहे
आमच्याकडे असं डायरेक्टली तिरडं नाही घेत.
मग? काय असं?
त्याच्या आधी छोटस असं रोपटं बघतात तिरड्याचं, त्याची आधी पूर्ण पूजा करतात.
हा हा,
त्याला पूर्ण असं सारवून वगैरे सगळं त्याची पूर्ण पूजा वगैरे करतात.
कुठे? तिथेच जिथं तिरडा आणला जातोय ते?
माझ्या माहेरी. हा, तर पूजा करून नंतर मग ते काढलं जातं.
अच्छा अच्छा, तरी अच्छा, प्रत्येकाची म्हणतात ना वेगवेगळी पद्धत असते.
बट इथे आधी काढतात. सासर शेवटी प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या. हो, पण त्यात पण मजा वेगळी.
हो, काहीतरी नवीन आपल्याला बघायला भेटतं ना.
हा, हे घेऊ का?
चलो, नको नको, जास्त पुढे येते.
ते मग इकडूनच घेऊया.
हो चालेल, चल बस झाले.
त्या आमच्या नणंदबाई ज्या शोधतायत तिरडे.
त्या गेल्या तिकडे, आम्ही आलो इकडे. पूर्व पश्चिमला आम्ही पसरलो आणि तिरडे काढून शोधल्यात आम्ही आता.
जागा
ते बघा त्या दोघी आणि आम्ही दोघी इकडे आलो. भारी मस्त वाटतं ना पण.
मजा येते आता हे चढण चढायचंय. वेगळा टास्क आहे आमच्यासाठी.
हो तेच ना, उतरताना बरोबर उतरला तर चढताना दम लागणार आहे.
हो, आता मेन म्हणजे स्वातीताईंचंच टेन्शन आहे.
चलो. नीलम, कुठला गड चढतेस?
आपला रस्ता आहे, बापाकडे चालला आणि माझे टाळकरी पण.
हा.
बांगडीला पिवळ्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे माझ माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवळा ठसा, गौराई म्हणे माझ माहेर दिस.
आली रेणुका थाटान, आली सोन्याच्या पावलान, शुभ शकून घेऊन आम्हा प्रसन्न होऊन. मस्तकी मुकुट चढवून, हाती त्रिशूल घेऊन, मस्तकी मुकुट चढवून, हाती त्रिशूल घेऊन, आली अंबिका सिंहावरून, असुरांना संहारून. आली रेणुका थाटान, आली सोन्याच्या पावलान, शुभ शकून घेऊन आम्हा प्रसन्न होऊन. अंगण रेखील रांगोळीना, सुगंधी फुले अंथरून, अंगण रेखील रांगोळीना, सुगंधी फुले अंथरून, सजविले सिंहासन, भावे करीन पूजन. आली रेणुका थाटान, आली सोन्याच्या पावलान, शुभ शकून घेऊन आम्हा प्रसन्न होऊन. घर माझ फुललं चैतन्यान, घरात दाटलं त्रिभुवन. घर माझ फुललं चैतन्यान, घरात दाटलं त्रिभुवन. सगुण निर्गुण एकपण, ध्यान ते हृदयी धरीन. आली रेणुका थाटान, आली सोन्याच्या पावलान, शुभ शकून घेऊन आम्हा प्रसन्न होऊन.
पायातले पैंजण हरवले मला माहित नाही, पायातले पैंजण हरवले मला माहित नाही, हरवले माझ्या नाही, पायातले झुमके हरवले मला माहित नाही, ते मिळाले माझ्या नंदेला ना नंदे तरस नाही, ते मिळाले माझ्या नंदेला ना नंदे तरस नाही, माझ्या नंदेला ना नंदे तरस नाही, ते मिळाले माझ्या नंदेला ना नंदे तरस नाही. शंकराची बायको पार्वती मुला गणपती, शंकराची बायको पार्वती मुलगा गणपती, शंकराची बायको पार्वती मुलगा गणपती, मुलगा गणपती, शंकराची बायको पार्वती मुलगा गणपती. माझे यशोदा माय ग, माझी माझी जमली जोडी तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली. माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही गो, माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही गो, माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही गो, माझा काना साधा भोळा वेणी ओढायचा नाही गो. टिमक्याची चोली बाय रंगान फुलायले, टिमक्याची चोली बाय रंगान फुलायले, टिमक्याची चोली बाय रंगान फुलायली, टिमक्याची चोली बाय रंगान फुलायली. तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग. तुझ्या कानाने माझी वाट धरिली, तुझ्या कानाने माझी वाट धरिली, तुझ्या कानाने माझी वाट धरिली, तुझ्या कानाने माझी वाट.
आमच्याकडे उलटा आहे, जुन्यावरचे मोठं
काकी, मगाशी आपली गौर आली घरी, त्यानंतर तुम्ही गौरीला वरती माळ्यावर का ठेवली?
आता परंपरा पहिल्यापासून आहे ना, आली गौर की पहिली माल्यावर ठेवायची असते, म्हणून माल्यावर ठेवली आणि माल्यावरून नंतर सजवते वेळी खाली देऊन काढून आले.
वय वेणी ठेवताय तिथं आंबेड्याला. मामी मामी वेणी आंबेड्याला ठेवताय.
अच्छा, मग ते काय ठेवतात?
हा.
लक्ष्मी आहे ना, धन पहिलं कसं माळ्यावर ठेवायचो आपण. पहिले जे शेतामध्ये धान्य पिकवायचं ते माळ्यावर ठेवायचो ना याच्यामध्ये.
हा
मग तसंच आता ही लक्ष्मी आहे पार्वती, ती माळ्यावर ठेवतो म्हणजे ते आपल्या घरी धान्य येतं, धन येतं असं.
हा, अच्छा, असं आहे का?
हा, आणि मग तिला खाली काढून सज.
मगाशी मला तोच प्रश्न पडला होता की गौराईला वरती का माळ्यावर ठेवतात?
हा, आपले जे पहिले जमान्यात लोक धान्य माळ्यावर ठेवायचे ना असं याच्यामध्ये, ते बनवते काय ना, हा हातरी नाही, हातरी खाली असायची, ते त्याच्यामध्ये ठेवायचे ना, म्हणून लक्ष्मी धन धन आहे
घालतात ना.
हो, यावर्षी गौराईला साड्या भरपूर मिळाल्या, मस्त मस्त छान छान कला आता पण छान तयार केली आहे, भारी.
म्हणून माळ्यावर ठेवतात. हा, 4 साड्या मिळाल्या, सगळे शेजाऱ्यांनी आवडीने दिले आहेत. हा हा.
गेल्या वर्षी पण तीन.
तर आमच्या गौराई मस्त विराजमान झाले आहेत. तरी 1.5 तास लागला आम्हाला शाळेतून इथपर्यंत आणण्यापर्यंत. तर मस्त वाटलं ना, जसे की एकदम देवीची मूर्ती कशी आपण आणतो नवरात्रीला तसं वाटत होतं. आणि त्यासोबत महिलासुद्धा गाणं बोलत होत्या, ते सुद्धा ऐकावंसं वाटत होतं. आणि आता येल्लो कलरची, मी फुला कलरची साडी म्हणजे नऊवारी साडी आईला नेसवले आणि एवढी सुंदर साडी नेसवले ना, त्यामुळे आईकडे बघावंसंच वाटतं गौराईकडे. आणि ह्या वर्षी मी सुद्धा साडी दिली, आईची ओटी भरले, म्हणजे आवडीने इच्छा होती माझी की ह्या वर्षी साडी मी ओटी भरावी आईची, ते फायनली ती माझी इच्छा पूर्ण झाली आणि मी ओटी भरली. गुलाबी कलरची साडी आणली आणि तीच साडी आता उद्या परत गौराईला नेसवणार. आता पाहायचं मला कशी गौराई दिसते माझ्या, म्हणजे मी ओटी भरलेली साडी मी कशी दिसणार आहे, कारण गुलाबी कलर आहे, गुलाबी कलर माझा फेवरेट आहे, त्यामुळे मी आईला सुद्धा गुलाबीच कलरची साडी दिली आहे. आता नऊवारी साडी नेसवली पिवळ्या कलरची, आमच्या नंदेने म्हणजे रेखाताई यांनी आज साडी दिली असेल, त्यांची काही इच्छा ती पूर्ण झाली. मग गौराईचं आगमन कसं आपण केलं आणि कसं करतो आपण कोकणात, खास त्यासाठी व्लॉग होता. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोकणात आमच्या ह्याच पद्धतीनेच गौराई आणली जाते आणि खरंच मस्त वाटतं, सगळ्या महिला एकत्र येऊन आरती बोलतात, गाणी बोलतात गौराईची, ऐकावं असं वाटतं. आता उद्या वौसा आहे, खास आपल्या नवऱ्यासाठी महिला वौसा पकडतात कोकणात. आणि उद्या वौसा असल्यामुळे तो एक उपवास आमच्या महिलांचा सुरू होणार. ऋषीपंचमीचा तर असतातच, आता वौशाचा सुरू होणार. तर आता ते ब्लॉग एंड करते. आणि आजचा ब्लॉग, गौराईचा आगमनाचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यावरती तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, कारण की कोकणातली ही खरीच मजा आहे. गौर गणपती जेव्हा घरी येतात, 5 दिवस असो किंवा 7 दिवस असो, ते 7 दिवसामध्ये गाव कसं एकदम हुशारीमध्ये दिसतं आणि बाप्पाची गाणी आपल्याला आजूबाजूला ऐकायला मिळतात, घर भरलेलं दिसतं. हीच तर खरी मजा आहे, हीच तर आपली एकाग्रता वाढते आपली फॅमिलीची, हीच तर खरं. आणि लोक एवढी उत्सुकता असतात ना गावाला जायला, 2-2 3-3 दिवस अगोदर येऊन येतात गावी बाप्पाच्या आगमनासाठी. तर ते इथेच ब्लॉग एंड करते. आणि आवडलं तर तुमच्या मैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा, कारण की असे छान छान कोकणातले व्हिडिओ तुम्हाला माझ्याकडून पाहता येतील, रेसिपीसुद्धा पाहता येतील. पण आजचा ब्लॉग तुम्हाला माझा कसं वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Okay, tata, bye bye. खायला भेटेल. Okay, tata, bye bye, good night.